नमस्कार, मी Vaidya Aparna Prasad Deshpande. संस्कृतमध्ये मरीच, मराठीत मिरे तर इंग्रजीत BLACK PEPPER म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मिऱ्यांविषयी आज आपण जाणून घेऊयात. उष्ण, तीक्ष्ण, कृमिघ्न अशी विभिन्न सार्थ पर्यायी नावं मिऱ्यांना आहेत. मिऱ्यांचा रस हा तिखट, भस्मानंतरचा रस पण तिखट, तर कार्यकारी शक्ती उष्ण असते. दोषांवरील कार्य बघायचे झाल्यास मिरे हे उष्ण गुणांनी वातघ्न, कटू वृक्ष तीक्ष्ण गुणांनी कफघ्न, तर तिखट रसांनी व गुणांनी ते पित्त वाढवणारे असतात. म्हणूनच पित्त प्रकृतीच्या व्यक्तींनी उन्हाळ्यात व काही व्याधींमध्ये जसं की आम्लपित्त, पोटातील अल्सर्स, पाईल्स, नाकातून रक्त येणे या व्याधीमध्ये किंवा वृद्ध, बालक, गरोदर स्त्रिया यात मिऱ्याचा वापर काळजीपूर्वक व सांभाळून करावा. मिऱ्याचा स्थानिक उपयोग बघायचे झाल्यास वेदना व सूज असताना मिरेपूड पाण्यात मिक्स करून त्याचा लेप केल्याने वेदना कमी होतात. दात दुखणे, दातांवर किटण येणे ह्यात मिऱ्याचे मंजन किंवा काढ्याने गुळणा केल्यास आराम मिळतो. अभ्यंतरता म्हणजे पोटातून घेण्यासाठीचे मिऱ्याचे उपयोग आता बघूया. मांसाहार किंवा अंडी पचायला जड असतात, म्हणून त्यासोबत मिरेपूड खाल्ल्याने त्याचे पचन सुलभतेने होते. अग्निमांद्य म्हणजे भूक लागत नसल्यास पाव चमच्यापेक्षाही कमी मिरेपूड तुपासह गरम पाण्यासोबत जेवणाआधी घेतल्यास भूक वाढते. अजीर्ण, अपचन होऊन पोटात गॅसेस होणे या जेवणानंतर मिरेपूड गरम पाण्यासोबत घ्यावी. श्वसन संस्थेवर मिरे हे साठलेला कफ बाहेर काढून प्रभावीपणे कार्य करते. कफपूर्ण सर्दी, खोकला ह्यात मिरे मधाबरोबर चाटवल्याने कफ पातळ होऊन लक्षणे कमी होतात. स्वरभंगावर म्हणजे आवाजात बदल होणे यावर जेवणानंतर तूप व मिरेपूड एकत्र करून खावी. मज्जावह संस्था व मेंदू ह्यावर मिऱ्यांचे उत्तेजक कार्य होत असल्याने डिप्रेशन, ब्रेन फंक्शनिंग प्रॉपर न होणे, डिजनरेटिव्ह न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर्स यामध्ये वातवाहिनींच्या तक्रारींमध्ये मिऱ्याचा वापर आपण फायदेशीरपणे करू शकतो. मिऱ्याच्या तीक्ष्णतेमुळे किडनीच्या कार्याला उत्तेजना मिळते व मूत्राचे प्रमाण वाढते. म्हणून सकष्ट मूत्र प्रवृत्तीत वैद्यकीय सल्ल्यानुसार मिरे आहारात समाविष्ट करावे. पिरियड्समध्ये रक्तस्राव कमी होत असल्यास मिरे व लोणी खाल्ल्याने वातानुलोमन होऊन ब्लिडिंग व्यवस्थित होते. कफाचं शोषण मिरे करत असल्याने ज्या त्वचा विकारात स्राव येतो त्यात मिऱ्याचा वापर आपण करू शकतो. मिऱ्याचा वापर आपण वेगवेगळ्या सूप्समध्ये, कढीमध्ये, ताकामध्ये, सॅलडमध्ये मिरेपूड घालून आपण खाऊ शकतो. धन्यवाद.